काय? आहा, जे सत्य आहे तेच मी आत्ता बोलले. आणि असो, पण पहिले तूच माझ्यावर दोषारोप केलेस, उर्वी त्याच्याकडे बघत म्हणाले. बरं ठीक आहे, सॉरी, माझंच चुकलं. मी तो विषय टाळायला हवा होता. आपलं लग्न झालं असल्यानं आपल्याला एकत्र राहावं लागणार आहे. अशात आपल्याला पतीपत्नीप्रमाणे एकच बेडरूम शेअर करावी लागेल, तरच माझ्या परिवारातील लोकांना संशय येणार नाही. अर्थात तुला पूर्ण स्वातंत्र्य असेलच. इतरांशी मैत्री करण्यास तुझ्यावर कुठलंच बंधनही नसेल. तुला तुझी प्रायव्हसी मी देईनच. समाजात असलेल्या माझ्या इभ्रतीला धक्का लागला नाही तर मी तुला काहीच विचारणार नाही. काळजी करू नका, तेवढी व्यावसायिक नीतिमत्ता आहे माझ्यात. जोपर्यंत आपला डिव्होर्स होत नाही तोपर्यंत मी कुठल्याही परपुरुषाशी मैत्री करणार नाही. आपला डिव्होर्सही होणारच आहे, त्यामुळे काही वर्ष का होईना मी कुठल्याही प्रकरणातही अडकणार नाही. झालं, ठरलं तर मग? होय, ठरलं. लग्नाचं सर्टिफिकेट जरी त्यांच्या हाती आलं असलं तरी ते दोघे असेच अनोळखे होते. एखादी मोठी कामगिरी संपवल्याच्या थाटात अंकुश होता. कारच्या बाहेर एक माणूस हाताची घडी घालून स्वागतासाठी उभा होता. त्यानं कारमधून बाहेर पडलेल्या उर्वीकडे बघत स्मित हास्य केलं आणि म्हणाला, बाईसाहेब, मी इथला मुख्य स्वयंपाकी आहे, कुशल. हो बरं. गोंधळलेल्या उर्वीचं लक्ष आत गेलं. त्या मोठ्या आवारात एक भला मोठा तीन मजली बंगला होता. अवतीभोवती हिरवागार लॉन होता. यापुढे तू माझ्याबरोबर इथं राहणार आहेस. म्हणजे तुम्ही सुद्धा इथं राहणार? आपलं नुकतंच लग्न झालंय. आत्तापासून तुझी एकटी राहायची तयारी झालीये? नाही, तसं नव्हतं म्हणायचं मला. मी फक्त खात्री करून घेत होते. माझे आई वडील इथं फारसे येत नाहीत, त्यामुळे तू तुझ्या पद्धतीनं काम करू शकशील. तुला जर एखादं इंटेरियर आवडलं नाही तर तू सुहासला सांगून ते बदलवूनही घेशील. काहीही करण्याचा तुला अधिकार आहे. फक्त माझी बेडरूम आणि स्टडी इथे काहीही फेरफार केलेला मला आवडणार नाही. मी असमाधानी मुळीच नाहीये आणि रिनोव्हेशन करणं म्हणजे किती कटकट असते. कुशल तुला संपूर्ण बंगला दाखवेल, तो म्हणाला. माझी खात्री आहे लवकरात लवकर घरातला कोपरान कोपरा तुझ्या ओळखीचा होईल. कुशलनं लगेच तिला संपूर्ण बंगला दाखवायला सुरुवात केली. हे अंकुशचं घर आहे? होय बाईसाहेब.
आणि आतापासून तुमचं देखील. सर्वत्र आपली नजर फिरवत ती म्हणाली, तुमचे साहेब बरेच श्रीमंत आहेत वाटतं. होय बाई साहेब, हे साहेबांबरोबर जमवून घ्यायला थोडा वेळ लागतो, पण ते खूप चांगले आहे. हळूहळू तुम्हाला सवय होईल. आता आपण विश्रांती घ्या जरा. त्याला नेहमीच शालीन, सुसंस्कृत, सभ्य मुली आवडायच्या, जशी त्याची प्रेयसी रेशम काटकर. पण आता एका क्षुल्लक कारणामुळं या अनोळखी मुलीशी त्याला लग्न करावं लागलं होतं. काहीही असो, पण आता ही असभ्य मुलगी त्याची कायदेशीर पत्नी होती. उर्वी त्या दाराबाहेर उभी होती. तिचं हृदय अजूनही जोरजोरात धडधडत होतं. त्यांच्या पहिल्या भेटीची ती दृश्य तिच्या डोळ्या पुन्हा सरकन गेली. तुला इथेच उभं राहायचंय की आता आत येणार आहेस? क्षणभरासाठी ती स्तब्ध झाली. होय, मी मी येते आत. त्यांना अगोदरच स्पष्ट केलं होतं, लग्नानंतर त्यांना एकाच बेडरूममध्ये राहावं लागणार आहे. त्याच्या नजरेला नजर देताच ती बेडरूममध्ये शिरली आणि त्यानं दार लावून घेतलं. मघाच्या प्रकाराबद्दल सॉरी. काय आहे ना, तुझ्याशी मी लग्न केलंय हे माझ्या मनानं अद्याप पूर्णपणे मान्य केलेलं नाहीये आणि मी म्हणूनच एकदम तसे रिॲक्ट झाले. मला तुझ्या विचित्र सवयींविषयी फारसं काही म्हणायचं नाहीये, पण आजपासनं एक लक्षात ठेव, कुठल्याही खोलीत शिरताना नॉक करून जायचं. ही साधी अक्कल नव्हती का ग तुला? नॉक केलं नाही म्हणून तुम्ही मला दोषी ठरवताय? मला कुठून कळणार होतं की आतमध्ये तुम्ही अर्धनग्नावस्थेत आहात म्हणून? खरं तर आता तुम्ही लक्षात ठेवण्याची आवश्यकता आहे की आपल्याबरोबर आता आणखीन कोणीतरी इथं राहतंय आणि म्हणून अशा प्रकारे टॉवेल गुंडाळून फिरायचं नाही. या मुलीशी बोलणंच नको असा विचार करत अंकुशनं आपलं पांघरूण उचललं आणि सोफ्याच्या दिशेनं जाऊ लागला. मी सोफ्यावर झोपेन. त्याची आवश्यकता नाही. मी झोपेन सोफ्यावर, तू पलंगावर झोप. खरोखर मी झोपेन सोफ्यावर, मला सवय आहे. माझ्या घरी मला असंच झोपावं लागतं आणि तुमच्या उंचीमुळे तुम्हाला इथे अवघडल्यासारखं देखील होईल. अंकुश, तुम्ही वेडे आहात काय? माझा चांगुलपणा म्हणून मी आज इथे आहे. अशा प्रकारे धक्का देण्याचा काय अर्थ आहे? एक गोष्ट नीट ध्यानात ठेव, या सगळ्याला तूच कारणीभूत आहेस आणि आता मी तुझ्याकडनं चांगुलपणाच्या गोष्टी ऐकायच्या. मी तुला ते नशेचं औषध दिलं, त्यानंतरही मी तुला ढकललेलं नाही, इथे तू मला खाली ढकलून दिलंस. खरं तर खरं तर मी तक्रार करायला हवी. या क्षणी तिला अधिकच लाजीरवाणं वाटू लागलं, पण ती निग्रहानं त्याचा शब्द खोडून काढत होती. अशा प्रकारे तिला इजा पोहोचवणं ही त्याची चूकच होती.
तिचं बोलणं ऐकत तो थोडा वेळ तसाच उभा होता. तिचं म्हणणं संपल्यानंतर त्याचा राग अनावर झाला आणि हे सगळं थांबावं म्हणून दाराकडे बोट करत, गेट आउट! तिला कळेना की ती काय विचार करून त्याच्याशी अशा पद्धतीनं भांडली. त्याला ती आवडत नव्हती म्हणून तिनं आता त्याला चिडवण्याचं ठरवलं. एखाद्या सुस्त अस्वलाप्रमाणे ती त्याला चिकटली. त्यानं, सोड मला, सोड! अरे बापरे, एवढ्या काळानंतर परत त्या औषधाचा परिणाम झाला की काय असा विचार त्याच्या मनात आला. पण त्याचं शरीर खरोखरच प्रतिक्रिया देत होतं. मी नाही जाणार तिकडे, तिकडे उंदीर आहे, मी उंदरांना फार घाबरते, असं म्हणत तिने आपली पकड आणखीन घट्ट केली. तो सावरू लागलाच. त्यानं बघितलं की उर्वी खाली जमिनीवरच बसून रडत होती. त्याला तिची दया आली आणि आपल्या चुकीची जाणीवही झाली. शेवटी ती विशीतली एक लहान मुलगी होती. तो अपराधी सुरातच तिच्याशी बोलू लागला आणि विनवणी करू लागला. यावेळी पूर्णतः चूक माझी आहे. मी भावनेत वाहवत गेलो. मी देखील तुझ्याच सारखा आहे. एका स्त्रीबरोबर राहण्याची मलाही सवय नाहीये. मला तू आवडत नाही म्हणून मी तुला ढकललं नाही. मला एक आजार आहे, त्या आजारामुळे मी कुठल्याही महिलेला स्पर्श करू शकत नाही. त्याचं हे स्पष्टीकरण ऐकताच तिनं आपला चेहरा वर केला आणि त्याच्याकडे गोंधळलेल्या नजरेनं बघू लागली. त्यानं देखील विचार केला, आता काही काळ का होईना या मुलीबरोबर राहायचंय तर हिला आजाराबद्दल सांगावं. त्यानं एक दीर्घ उच्छ्वास सोडला आणि म्हणाला, माझ्याबरोबर पुरुष असले तर मला काही हरकत नाही, पण स्त्रीबरोबर मी फार अस्वस्थ होतो. मी स्त्रियांना स्पर्श करू शकत नाही, अन्यथा मला मळमळतं किंवा माझा रक्तप्रवाह उलट्या दिशेनं सुरू होतो. माझ्या अंगावर व्रण उठतात, म्हणून मी तुला माझ्याजवळ येऊ देत नाही. उर्वीला काही कळेना, ती गोंधळलेली होती. काय असा आजार आहे? हा मानसिक आजार तर नाही ना? त्याचे डोळे पाण्यासारखे स्थिर होते. आता त्याला या सर्व गोष्टींची सवय झाली होती. आतापर्यंत अनेक डॉक्टरांना दाखवून झालं होतं, फक्त परिवाराबाहेरच्या लोकांपासनं हे लपवलं होतं. हा आजार दोन्ही प्रकारचा आहे, तो आपलं कपाळ चोळत म्हणाला. तो थोडा थकल्यासारखा दिसत होता. तू ही गोष्ट गुपित ठेवणं गरजेचं आहे. आता काही काळ आपण एकत्र राहणार आहोत म्हणून तुला हे सगळं सांगितलंय. मी तुला स्पर्श केला, आपला शरीर संबंध झाल्यानं तू माझा हा आजार दूर करू शकतेस असं माझ्या परिवाराला वाटलं, म्हणून आपलं लग्न झालं.
हे सगळं असं आहे तर खरंच खरंच त्यांचा गैरसमज झाला. खरं तर उर्वी देखील त्याचा आजार बरा करू शकणार नव्हती. सत्य काय आहे हे तिला माहीत होतं. तिनं काहीतरी केल्यानंच हा सगळा प्रकार घडला होता. ती अधिकच गोंधळली. नक्की नक्की मी कुणालाही काहीही सांगणार नाही. तुला आजार आहे हा काही तुझा दोष नाही ना? पण तरीही सॉरी, मी तुला स्पर्श केला. यापुढे कधीच मी तुला स्पर्श करणार नाही. हं, ठीक आहे, झोप आता, असं म्हटलं. तिनं आनंदात आपलं डोकं हलवत होकार दिला आणि उभी राहत मी सोफ्यावर झोपते असं जाहीर केलं. मी झोपेन असं म्हणत त्यानं सोफ्याचा ताबा घेतला. तिनं देखील विरोध न करता पांघरून घेतलं आणि पलंगावर उडी मारली. दिवे मालवल्यानंतर खोलीत अंधाराचं राज्य पसरलं. सोफा खरोखरच खूप अनकम्फर्टेबल होता, त्यामुळे अंकुश सारखा कूस बदलत होता. तिकडे पलंगावर मात्र उर्वी शांत झोपली होती. एका महिलेबरोबर बेडरूम शेअर करणं हे अजूनही त्याच्या पचनी पडलं नव्हतं. तो सोफ्यावरून उठला आणि बाहेर निघून गेला.
या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी आत्ताच डाउनलोड करा Pocket F M ॲप आणि ऐका love contract.